बाळा, आज आपण एक मजेदार काव्य शिकणार आहोत. ऐक हा. माझ्या खिशामध्ये नाणी चमचमत आहे. एक पैसाही छोट पण खूप मोठं आहे. मी पैशानी खेळली आणि खरेदी केली. एक खेळणं आणलं. किती मजा केली. वा आई, मी देखील काही सांगू इच्छितो. माझ्या खिशामधील दोन नाणी आहेत. माझ्या खेळण्यासाठी मला पन्नास रुपये लागतील. खूप छान. आता बघ, मी तुला काही दहा रुपये आणि पन्नास रुपयांची नोट देत आहे. तू त्यांचा वापर कसा करशील सांगू शकतो? आई, मी दहा रुपये माझ्या मित्राला दिलं आणि त्याला खूप खुश केलं. अगदी बरोबर. पैशांचा योग्य वापर करून खूप मजा करायची आहे. हो आई, मला समजलं.